सज्ज झाला मराठवाडा केसरी तिसऱ्या पर्वातलं तिसरं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनल फेरा सज्ज झाला सुंदर अशी लढ्यात पाहायला मिळणार एक वरती साई आणि सम्राट दोन वरती म्हैबे आणि काशी तीन वरती संभाडॉन आणि फायर चार वरती तांडव आणि पक्षा पाच वरती रक्षा आणि सुंदर सहा वरती प्रभू आणि बादशाह आणि सात वरती पिस्टन आणि बुलट चौदा बैलांच्या या ठिकाणी शर्यत होणार प्रथम क्रमांकाचा मानकरी विदाऊट जीएसटी एक लाखाचा मानकरी होणार संधी आहे सात बैलगाडी मालक संधीचा सोनं करा गाड्या लावून घ्या या बैलगाडी क्षेत्रामध्ये जसं सांगितलं जात काय पण घडू शकतं एखाद्या माणसाला घरातल्याने सांगितलं एखादं वजा अंतर तो आणणार नाही त्या लढत चलोय मराठवाडा केसरी तिसरं पर्व तिसऱ्या पर्वाचा फायनल सुटला कोण होतो एक नंबरचा मानकरी सुंदर अशी लडत चलोय आणि प्रथम क्रमांकाचा मानखरी लढत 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 झाली परत एकदा सिद्ध करून दाखवलं संपलो नाही आणि मी संपणार आ, दाक्वा, दाक्वा, दाक्वा। दाक्वा, दाक्वा। हा बंटी रिप्ले घेऊ नका बंटी रिप्ले दाखवू नको पंच या ठिकाणी या कागद घेऊन जावा गाडी मध्ये निकाला ना चला पडदिशी पंच इथे या कागद घेऊन जा आणि निकाला ना दाखवा दाखवा रिप्ले दाखवा सगळे एवढे अपेक्षेन आलेत बघू द्या दाखवा स्क्रीनला दाखवा हा